चला, happy and healthy life. अहो 2 वाजले, जेवायचं आहे. Happy and healthy life at home ह्या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. ताक पण आणलं आहे ना? ओके, कारण ते ताक फारच सुंदर असतं आणि त्यांना सर्दी होत नाही, खोकला होत नाही. थंडीत खा, पावसाळ्यात खा. तर चला एक 5 मिनटं द्या हां मला, मग नंतर जेवायला बसूया. तर आज आता काहीतरी सुचलेलं असतं मला आणि मी मग त्यानिमित्ताने बोलायला येते, तुमच्याशी शेअर करते. कारण आपलं चॅनल जे आहे ते इन्फोटेनमेंट म्हणजे इन्फॉर्मेशन, एंटरटेनमेंट, एन्जॉयमेंट, प्रबोधन पण असतं आणि मनोरंजनसुद्धा असतं. आपल्या गप्पा टप्पा असतात, बायकी गप्पा टप्पा. तर आता खूप दिवसांनी ही साडी मला आज साड्यांच्या गठ्ठ्यात सापडली, म्हणून मग मी आज ती नेसली आणि माझ्या लक्षात आलं, अरे माझ्याकडे हे ब्लाऊज आहे असं बनियनसारखं घालायचं, 150 रुपयेवालं. तर म्हटलं चला. आणि हे बघा इथे हे असे काठ आहेत. बरं झालं मी त्यावेळेला वर्षापूर्वी घेतलेली वाटती साडी ही, आणि मागच्या 26 जानेवारीच्या वेळेला घेतलेली आहे. आणि बरं झालं मी ही ब्लाऊज शिवलो नाही. हे बघा आलंच आपोआप. सगळ्याची योजना असते हं, काय त्या देवाने किती किती योजना करायच्या. हां, साडीला ब्लाऊज कुठलं शिवायचं हे सुद्धा त्यांना योजना करायची वरनं. काय करायचं <laughs> आपण म्हणतो ना, सगळं आधीच नियोजित असतं, आपल्या मनाने काही होत नाही. जे काय होतं ते भगवंताच्या कृपेने होतं. तर ठीक आहे, असू दे. छान भगवंता असंच भरपूर भरपूर साड्याही दे, ब्लाऊजही दे, ज्वेलरीही दे, ज्वेलरीही दे. बघा आज याच्यावर ही सिम्पल सिम्पल घातलेली आहे एकदम ज्वेलरी, आणि मॅचिंग केलेलं आहे. आज 50 रुपयाला 2 बांगड्या ह्या दिवाळीच्या वेळेला. आणि हे कधीतरी काय काय तरी आणलेलं असतं का नाही ते असं घालायचं. आणि आता ही फॅशन आहे असं हातामध्ये असलं सगळं घालायची, म्हणजे ते यूट्यूबला असे गंडेबिंडे पण बांधायची फॅशन आहे. आणि त्यात आता सगळीकडे ते प्रयागराजचं एक हे आहे ना महाकुंभचं सगळं वारो, यूट्यूबवर सगळं तेच वारं व्हायला लागलं आहे, टीव्हीवर तेच, बातम्यामध्ये तेच. तर त्यामुळे मग आता चला मग हे सुद्धा मस्त एन्जॉय करूया आपण. हे काय खरे क्रिस्टल्स नाही आहेत पण ठीक आहे. आणि इथं गंडाबिंडा बांधायचा असतो म्हणे, तर तो माझा तो नवरात्रात गणपतीत बांधलेले होते दोरे, पण ते काढायचे असतात म्हणे. आम्ही काय संकल्प करून केले नव्हते, फक्त तो एक आशीर्वाद म्हणून बांधलेत. तर असू दे. आणि हे जे आहेत ना, हे आम्ही वैष्णोदेवीला गेलो होतो. माझा मुलगा अजूनही 10वीवाला होता तेव्हा, आणि तेव्हा आणलेलं होतं माझ्याजवळ, आत्ता सापडलं, लगेच घातलं. फॅशन आहे हो असल्या सगळ्याची. आता फॅशन करण्यात काय कमी पडायचं नाही. आपलं काय वय झालेलं नाही, उलट आपलं बघून इतरांनी केलं पाहिजे, असं राहायचं. आनंदी राहा, लाईफ एन्जॉय करा.
आपल्यालाही छान वाटतं, इतरांना पण छान वाटतं. मस्त राहिलं तरच मस्त वाटतं. तर आज मला एक सांगायचं होतं, हे बुचडा बांधलाय की नाही तेही सांगायचे. दोन गोष्टी मी तुमच्याशी बोलणार आहे आज अगदी महत्त्वाच्या, की हे असं मी हे नेहमीच बांधत असते. तर आता मी ते प्रयागराजचे व्हिडिओ बघायला लागले तर सगळेजण असंच बांधतात आणि काही काही जण अनेक किलोचं असं वरती त्यांचं ते जटा असतात साधू संतांच्या. तर एका साधू संतांना, हे आता यूट्यूबवर सगळीकडे हिंडतातच आहे की त्यांना काय काम, आपलं प्रत्येकाला प्रश्न विचारायचेच विचारायचे विचारायचेच विचारायचे. तर एका साधूंना त्यांनी प्रश्न विचारले की तुम्ही किती वर्ष ह्या जटा तुमचं वय किती पहिली गोष्ट, आणि तुम्ही एवढ्या जटा तुमच्या कशा काय एवढ्या लांब लांब लांब, कोण म्हणतंय 7 फूट, कोण म्हणतंय 21 फूट, कोण म्हणतंय 100 फूट, तर एवढ्या जटा कशा काय? मग त्या साधूंनी दिलेलं मी उत्तर मी सांगते, हे ह्याच्यात माझं काही नाही आहे कारण मला हे माहीत नव्हतं. मला असं वाटायचं की ह्यांच्या खरेच केस वाढतात, पण कळायचं नाही मला की अरे आमचे एवढेसे केस वाढायला एवढी वर्ष लागतात आणि या पुरुषांचे कसे एवढे केस वाढतात. जरी समजा आयुष्यभर केस नाही कापले तरीसुद्धा एवढे कसे वाढतात, एवढे कसे वाढतात, हा प्रश्न होता. पण विचारायचा कसा आणि कुणाला? तर ते एक यूट्यूबरनं प्रश्न विचारला त्या एका साधूंना, तुमचे, तर त्यांनी सांगितलं नाही माझे खरे केस एवढेच आहेत. आणि ते म्हणले मी आता गेले 10-12 वर्ष झालं मी गृहस्थाश्रम सोडलेला आहे आणि या इकडे आलेलो आहे, आणि मग तेव्हापासून मी केस कापलेले नाही आहेत, परंतु हे जे माझे मोठ्या जटा आहेत ह्या जटा म्हणजे एक्सटेन्शन लावलेलं आहे. मी तो व्हिडिओ पूर्ण व्यवस्थित बघितला आणि त्यांनी सांगितलं की हो हे बरेच जणांचं हे असं एक्सटेन्शनच असतं, मिळतात तसे त्या जटा, पण त्या जटा का बांधून घेतात तर त्याच्यामुळे त्यांना काहीतरी आध्यात्मिक शक्ती येते, पॉझिटिव्हिटी वाढते वगैरे वगैरे त्यांनी सांगितलं, म्हणून त्या जटा ठेवतात. ते जटा ह्या काही सगळ्यांच्याच ओरिजिनल असतात असं नाही, पण जटा ठेवणे म्हणजे त्या जटा त्यांचं असं म्हणणं आहे की ते एक्सटेन्शन्स आहेत आणि त्यामुळे त्या जटा अशा आम्हाला मेंटेन कराव्या त्यांना सांगितलं की आम्ही ह्या कायमस्वरूपीच्या ह्या एक्सटेन्शन लावून घेतलेल्या आहे, आम्हाला ते स्वच्छ ठेवावं लागतं, त्याला व्यवस्थित धुवावं लागतं, सगळं त्यांनी खूप मेंटेनन्स खूप आहे त्या जटांना. तर ते जटांच्या बशी मी ऐकलं आणि माझ्या मनातली जी शंका होती की हे एवढे केस कसे वाढतात, तर ही एक शंका माझी दूर झाली. पण त्यांना त्या मेंटेन करावे लागतात, एक्सटेन्शन जरी असलं तरी मेंटेन करावं लागतं त्यांना, ते स्वच्छता राखावी लागते सगळ्या गोष्टी. धुवायला जे एका ठिकाणी तर त्यांनी धुताना दाखवलं तर धुवायला ॲक्च्युली माणसं असतात त्या जटा धुवायला, कारण की सगळे साधू संत यांच्यासोबत त्यांचे शिष्य असतात, चेले असतात, भक्त असतात.
तर त्यांची सेवा ही अशी ते करत असतात. हे एक मला सांगायचं होतं. आणखीन एक मला तुमच्याशी बोलायचं होतं की एक व्हिडिओ फार व्हायरल व्हायला लागलेला आहे की एक IIT झालेला मुलगा, तो एरोस्पेसमधनं त्यानं एरोनॉटिक्समधनं काहीतरी IITमध्ये तो विषय घेऊन केलं, त्याच्यानंतर 2-3 विषयांमध्ये त्यानं PhD केलं, एकात MS केलं परदेशात जाऊन, आणि त्याच्यानंतर आता त्यानं संन्यास घेतलेला आहे. आणि त्याच्या वडिलांचा आज त्याचा इंटरव्ह्यू मी बघितला. त्याच्या वडिलांना विचारलं यूट्यूबर्सनी की तुम्ही त्याला परत, ते म्हणले की इतके दिवस तो आमच्या कॉन्टॅक्टमध्ये होता, फोन वगैरे हल्ली फोन असतात त्यामुळे सगळे लोक कॉन्टॅक्टमध्ये असतात, पण त्यानं एवढा तो शिकलेला असूनसुद्धा त्यानं गृहस्थाश्रम सोडला आणि तो आता साधू झालेला आहे आणि हा मार्ग त्यानं स्वीकारलेला आहे असं त्याच्या वडिलांनी सांगितलं. आणि मग त्याच्या वडिलांना प्रश्न विचारला की तुम्ही त्याला परत आणणार नाही का आता, तर कारण की आता व्हायरल झालेला आहे व्हिडिओ. तर ते म्हणले नाही, आता ती स्टेज गेली, तो पुढे निघून गेलेला आहे त्यातनं, त्याचे आम्ही व्हिडिओ बघतोय किंवा त्याचं आम्ही सगळं ऐकलं तेव्हा आमच्या लक्षात आलं की तो ह्या सगळ्यातनं पुढं निघून गेला आणि तो एकुलता एक मुलगा. <laughs> तर ठीक आहे, असू दे. ते म्हणले की त्याच्या नशिबातच ते होतं. आणि असं खूप ठिकाणी मी बघितलेलं आहे की मुलं नाही लग्न करत नाहीत आणि छान वेगळा असा मार्ग निवडतात, पण लग्न न करता सुद्धा सगळेच जण काही असा आध्यात्मिक मार्ग निवडतात असं नाही, पण स्वतःच्या आईवडिलांच्या सोबत राहून आईवडिलांचा, बहीण भावंडांचा, नातेवाईकांचा, ह्या सगळ्यांचा आधार बनणारी सुद्धा मी मुलं बघितलेली आहेत स्वतः लग्न न करता, तेही गृहस्थाश्रमात राहून राहून कर्तव्य करणारे खूप मोठे साधू मला असं वाटतं. मला त्यांचा जास्त आदर आहे. अशी मी खूप मुलं आहेत माझ्या बघण्यामध्ये, आत्ता ती 40-45 वर्षाची आहेत आणि त्यांच्याबद्दल मला आदर आहे. 10 वर्षापूर्वी ह्याच मुलांच्यासाठी मुली काढून त्यांचं कसं लग्न होईल म्हणून प्रयत्न केलेल्या आम्ही सगळ्या मावश्या या मुलांच्या, पण आता त्या मुलांचं एकूण वागणं बघितलं तर किती प्रचंड जबाबदारी घेतात. एका संसाराची जबाबदारी घेता येत नाही तर ही नातेवाईकांची, मित्रांची, जिथे तिथे अडचणीला उभं राहायचं, मग ते दवाखाना असू दे, हॉस्पिटल असू दे, पैशाने करायची मदत, वैयक्तिक करायची, तेवढंच प्रचंड अध्यात्माचीही ओढ, पोथ्या वाचन करायचं, इथे जायचं तिथे. खूप जणांना मी अलीकडे बघतीये हे. तर आपल्या देवाशी, आपल्या धर्माशी कनेक्ट होऊन त्यामध्ये आवड निर्माण होऊन त्यामध्ये कर्तव्य करत करत सुद्धा जगणारी मी आता तरुण पिढी बघतीये. आता हे IIT मुलावरून मी बघितलं की त्यानं तर सगळं सोडून दिलं, म्हणजे शिक्षण आहे ते सगळं एवढं छान घेऊन सुद्धा त्यानं तो मार्गच सोडून दिला. पण त्या मार्गात राहून स्वतः जे शिकलेलं आहे त्यामध्ये सुद्धा उच्च पदावर राहून फक्त स्वतः लग्न करत नाहीत अशी मी कितीतरी स्त्रियांना बघितलेलं आहे, पुरुषांना बघितलेलं आहे. आणि ह्यांनासुद्धा सलाम करायला पाहिजे आपण. तर हेही मला तुम्हाला सांगायचं होतं. मी हे व्हिडिओ आत्ता व्हायरल होत आहेत बघतोय, त्यांच्या आईवडिलांनी स्पष्ट सांगितलं की ठीक आहे, आम्हाला आता तो दिसलेला आहे, आम्ही बघतोय तो आता किती उच्च पदावर गेलोय का. मग त्याला त्यांच्या वडिलांना विचारलं की तुम्ही आता जाऊन भेटणार का त्यांना खूप प्रयागराजमध्ये? नाही म्हणले, कदाचित आम्हाला त्याच्यासोबत आता इतकी माणसं आहेत तर आम्हाला तिथपर्यंत पोचता येईल की नाही मला माहीत नाही, आणि उलट आम्हाला जास्त त्रास होईल, कदाचित त्याला नाही होणार या सगळ्या गोष्टींचा त्रास, पण तो परत आला नाही किंवा आमची भेट झाल्यानंतर आम्हाला म्हणजे इमोशनल होऊ आम्ही, तो तर पुढं निघून गेलेला आहे असं त्यांनी सांगितलं त्याच्यामध्ये. आणि म्हणून आठवलं सगळ्या गोष्टी. तर असो, प्रत्येकाचं क्षेत्र वेगळं, प्रत्येकाचं नशीब वेगळं असं म्हणायला पाहिजे, किंवा हे प्रत्येकाचे मुक्तीचे मार्ग वेगळे, स्त्रियांचे मुक्तीचे मार्ग वेगळे. त्या मस्त संसार करतात, छान सगळं आयुष्य घालवतात आणि संसारातनं मुक्त होऊन जातात. त्यामुळे प्रत्येकाचा मुक्तीचा प्रश्नच वेगळा आहे, मुक्तीची व्याख्या वेगळी आहे. मोक्ष मोक्ष म्हणजे सगळं सोडून निघून जाणं नव्हे, किंवा मोक्ष मिळवणं म्हणजे पुढचा जन्म मिळू नये असं वाटणंसुद्धा मला वाटतं की चुकीचं आहे. चांगल्या लोकांनी पुन्हा पुन्हा जन्म हा घेतलाच पाहिजे मला असं वाटतं. आणि पुढचा जन्म नको हे असं म्हणायची काय गरज आहे, कारण की आयुष्यामध्ये इतकी निरनिराळे बदल होत असतात, सृष्टीमध्ये बदल होत असतात, तर आपण त्याचा सहभाग आपला असलाच पाहिजे, त्याच्यामध्ये आपण त्याचा भाग असलाच पाहिजे. मोक्ष मुक्ती म्हणजे ह्या सगळ्यातनं निघूनच जायचं, मग आपण पुन्हा कधी जन्मच घ्यायचा नाही पृथ्वीवर. कष्ट असलं तर असले, संकट असली तर असली, पण आपण त्या सगळ्याचा भाग पाहिजे ना. प्रत्येकाचे विचार वेगळे, हा माझा विचार.